आमचे जो पक्षप्रमुख आहेत, माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे, घाणेरडं वक्तव्य, एवढे दिवस ह्या गोरेबाई त्यांच्याबरोबर एकदम निष्ठेने काम करत होत्या, ह्या दुसऱ्या पक्षामध्ये गेल्या आणि नको नको ते जे न शोभणार निंदनीय त्यांच्या तोंडातून असं वक्तृत्व करण्यात आलं की बंगल्यावरती गाड्यांचे व्यवहार होतात आणि पदं दिली जाते, पण यांना 4 वेळा आमदारकी दिली उद्धव साहेबांनी. आता 4 वेळा जेव्हा म्हणजे किती केवढा कालावधी झाला याचा यांना भान नाही, त्यांचा आयुष्य गेलं त्याच्यामध्ये, त्यांचं आयुष्य संपत चाललं आणि असे हे बेताल वक्तव्य करतात. तर म्हणून आज इथे आम्ही या आमच्या नायगाव पूर्वमध्ये परेरानगर शाखेमध्ये निषेध आमच्या महिलांनी ठेवला आणि हे फक्त त्यांना एक सूचना दिलेली आहे की तुम्ही कुठेही जा आणि सुखी राहा असा त्यांचा एक संदेश होता. पण तुम्ही थोडं मागे वळून बघावं की आपण काय होतो आणि आपण काय झालो.
उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर जर तुम्ही चिखलफेक करत असाल तर आम्ही रणरागिणी चुप बसणार नाही, गप्प बसणार नाही. आज तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय की कुठलंही पद देताना ते 2 मर्सिडीज मागतात, तुम्ही हे सिद्ध करू शकलेला नाही आहात. कुठल्या पदावर तुम्ही कुठल्या जीवावर म्हणता की त्या 2 मर्सिडीज दाखवतात? जेव्हा तुम्ही आरोप करता तेव्हा तुम्ही सिद्ध करायला हवं होतं, पण तुम्ही ते सिद्ध केलेलं नाहीये. तुम्हाला पक्षाने 4 वेळा आमदारकी दिली, उपनेतेपद दिलं, एवढं तुम्हाला सर्व मोठं केलेलं असताना तुम्हाला किती मर्सिडीज दिल्या त्याचा तुम्ही पुरावा का दिला नाही आणि तुम्ही आतापर्यंत का गप्प बसताय? आज ज्यांच्या जीवावर तुम्ही मोठे झालात आणि तिथे गेलात, आमचं काही म्हणणं नाही, तुम्ही जिथे गेलात तिथे सुखी राहा, पण जर आमच्या साहेबांवर तुम्ही कधी बोट उचलण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही रणरागिणी आणि आम्ही शिवसैनिक कधीही गप्प बसणार नाही. तुमचा जाहीरपणे आम्ही धिक्कार करतो, जाहीरपणे धिक्कार करतो, तुम्हाला चपलेने मारतो. तुमच्यावर तुम्ही नालायक आहात, तुम्ही या पदाला तुम्ही नालायक आहात. नीलमताई हाय हाय, नीलमताई हाय हाय.